म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आणि त्यातून झालेल्या अनेक हत्या नेहमीच भयानक असतात. अगदी सिनेमांपासून खऱ्या आयुष्यात आजवर तशा अनेक केसेस तुमच्या ऐकण्यात किंवा बघण्यात आल्या असतील. आणि विशेष म्हणजे अशा केसेसमध्ये खास करून बळी जातो तो पतीचा. जालन्याच्या ॲडव्होकेट किरण लोखंडे किंवा एका महिन्यांपूर्वी कोल्हापुरात घडलेल्या एका फौजीच्या हत्याकांडात कसं त्यांच्या पत्नीनी आपल्या जोडीदारासोबत मिळून पतीची निर्घृण हत्या केली ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच असेल. पण आज आपण ज्या प्रकरणाची चर्चा करणार आहे ते सुद्धा असंच डोक्याला शॉर्ट देणार आहे. jalna to Pune प्रवास, एकाच गाडीत बसलेले पती पत्नी आणि पत्नीचा प्रियकर, पण मधल्या वाटेत त्या पत्नी आणि तिच्या प्रियकरानं मिळून पतीची हत्या केली आणि पुढं काहीच घडलं नसल्यासारखं समाजात वावरू लागले. पण तब्बल तेरा दिवसांनी पोलिसांना त्या हत्याकांडाची मिस्ट्री सोडवण्यात यश आलं. नेमकं काय घडलं त्या jalna to Pune प्रवासात, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, घटना आहे जुना जालन्यामधल्या रमाबाई नगरची. त्याचं झालं असं, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अंबादास भानुदास मस्के राहणार रमाबाई नगर, मोतीबागेजवळ jalna यांचा मृतदेह नगर जिल्ह्याच्या पाचेगाव शिवारातील मेडिकल कॉलेज जवळच्या सेत रस्त्यालगत आढळून आला. त्यांची धारदार शस्त्रानं गळा चिरून हत्या करण्यात आली होती असं प्रथम दर्शनी दिसत होतं. आसपासच्या लोकांच्या नजरेस मृतदेह पडला तेव्हा त्यांनी तात्काळ जवळच्या नेवासा पोलीस स्टेशनला कळवलं. त्यानंतर मग नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर अधीक्षक वैभव कुलबर्मे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि त्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, नेवासा ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना त्या प्रकरणी खोलवर तपास करण्याच्या सूचना केल्या. त्यानंतर पोलीस यंत्रणा लागलीच कामाला लागली. आता सदर हत्येचा छडा लावण्यासाठी पोलिसांसमोर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं आव्हान होतं मृतदेहाची ओळख पटवणं. झालं. त्यानंतर पोलिसांचा त्या दृष्टीनं तपास सुरू झाला. सुरुवातीला अज्ञात आरोपींविरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर आजूबाजूची गावं, पोलीस ठाणे व नागरिकांना मृत व्यक्तीबाबत माहिती देऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र मृत व्यक्तीची ओळख पटत नसल्यानं तो बाहेर जिल्ह्यातील असल्याची शक्यता पोलिसांच्या पथकांनी गृहीत धरली. पुढे पथकानं मृतदेहाचे फोटो maharashtraतील सर्व पोलीस ठाणे व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले. तेवढ्यावर न थांबता त्यांनी नेवासा ते श्रीरामपूर रस्त्यावरील सात दिवसांचं संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज तपासून पाहिलं, काही लिंक लागते का यासाठी. दरम्यान त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एम एच एकवीस बी व्ही पन्नास ब्याण्णव नंबरची एक रेनॉल्ट ट्रिबर कार संशयितरित्या फिरत असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी मग रजिस्ट्रेशन नंबरवरून सदर गाडीची माहिती काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना ती गाडी जालन्यातील रमाबाई नगर इथं राहणाऱ्या अंबादास म्हस्के यांच्या नावावर असल्याची माहिती मिळाली. मात्र त्या अंबादास म्हस्के यांचा रजिस्टर मोबाईल नंबर मात्र पंधरा दिवसांपासून बंद असल्याचं तपासात समोर आलं.
आता मृतदेहाची ओळख तर पटली होती, आता पोलिसांना त्यांच्या हत्येचं कारण शोधायचं होतं. म्हणून त्यांनी मग मृत अंबादास म्हस्के यांच्या पत्नी मीरा म्हस्के वय वर्ष छत्तीस यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुद्धा गायब असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मग पोलिसांचा संशय वाढला आणि त्यांनी मीरा म्हस्केचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान पोलिसांना अशीही माहिती मिळाली की मीरा म्हस्के ही पेशानं वकील आहे. पुढे अधिक शोध घेतल्यानंतर मागच्या काही दिवसापासून ती लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे इथं भाड्यानं खोली घेऊन राहत असल्याची माहिती मिळाली. नेवासा पोलिसांनी मग एकोणतीस ऑगस्ट रोजी लोणी इथं जाऊन मीरा म्हस्केचा शोध घेतला आणि त्यांना मीरा एका दुसऱ्या व्यक्तीसोबत राहत असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी मग तात्काळ त्या दोघांना ताब्यात घेऊन चौकशीसाठी नेवासा पोलीस स्टेशनला आणलं. चौकशीत त्या संशयित व्यक्तीनं त्याचं नाव लहू शिवाजी डमरे असं असून आपण गाव ढोकसाळ, तालुका बदनापूर, जिल्हा jalna इथं राहत असल्याचं सांगितलं. पुढे पोलिसांसमोर त्यांनी बरेच आडेवेडे घेतले, पण पोलिसांनी त्यांचा इंगा दाखवला तसा लहू डमरे पोपटासारखा बोलू लागला. त्यानं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्याचे व मीरा म्हस्के हिचे प्रेमसंबंध होते आणि मीराचा पती अंबादासला मीराच्या चारित्र्यावर संशय आल्या कारणाने तो वारंवार तिला त्रास देत होता, म्हणून आम्ही त्याला मारण्याचा डाव आखला अशी त्यानं कबुली दिली. त्याच्या कबुली जबाबानुसार मीरा आणि त्यानं अंबादास म्हस्के यांना पुणे इथं कसल्या तरी कामानिमित्त जायचंय असं सांगून गाडीत सोबत नेलं. दरम्यान गाडी नगर जिल्ह्यात शिरल्यावर रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेत त्यानं पाचेगाव शिवारात अंबादास म्हस्के यांचा गळा आवळून खून केला. पुढे अंबादासचा मृत्यू झाला याची खात्री करून त्यानं मृतदेह गाडीतून खाली टाकत असताना धारदार शस्त्राने गळा चिरला आणि मृतदेह रस्ता लगत फेकून दिला असं तो म्हणाला. दरम्यान आता यात अंबादास यांच्या पत्नीचा किती सहभाग होता याबद्दल संशयित आरोपी वकील मीरा म्हस्के हिची नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव चौकशी करतायत अशी माहिती मिळते. मंडळी, तब्बल तेरा दिवसांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांनी या सस्पेन्स थ्रिलर हत्याकांडाचा उलगडा केला आणि संशयित वकील पत्नी व तिच्या प्रियकराला बेड्या ठोकल्यात. मंडळी, कोल्हापूरमध्ये पत्नीने फौजी पतीला विष घालून मारण्यात आल्याची धक्कादायक घटना घडल्यानंतर सदर प्रकरणाने maharashtra पुन्हा एकदा हादरून गेलाय. याबद्दल तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.